अमेरिकेनं हाय फिडेलिटी री एंट्री व्हेकलने सुसज्ज असलेलं एकल मार्क 21 मिनिटमन रोमन 3 इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र लॉन्च केलंय. मिनिटमन रोमन 3 नावाच्या अत्याधुनिक अणुक्षेपणास्त्राची चाचणी काल 21 मेला कॅलिफोर्नियातील वँडनबर्ग स्पेस फोर्स बेस इथं यशस्वीपणे पार पडली. हे क्षेपणास्त्र 14,000 किलोमीटरपर्यंतचं लक्ष्य गाठू शकतं आणि ताशी 28,000 किलोमीटरच्या वेगानं उड्डाण करू शकतं. हे क्षेपणास्त्र अमेरिकेच्या आण्विक त्रिकुटातील न्यूक्लिअर ट्रायडचा एक महत्त्वपूर्ण घटक आहे, ज्याची कार्यक्षमता आणि वेग हा कोणत्याही हवाई संरक्षण प्रणालीद्वारे थांबवणं अत्यंत कठीण आहे. तर याला शक्तिशाली बनवण्यासाठी त्याच्यामध्ये तीन सॉलिड प्रॉपेलंट रॉकेट मोटर सुद्धा वापरण्यात आले. तर या क्षेपणास्त्राची इराणसोबतच्या वाढलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती चाचणी करण्यात आली आहे. तर इराणसोबत अणुयुद्धाची शक्यता सुद्धा चर्चेत आहे आणि त्यात या क्षेपणास्त्राचा वापर अमेरिका करू शकतं, असं काही सूत्रांनी सांगितलंय. तर अमेरिकेचे सैन्य आणि धोरण विश्लेषक असं मानतायत की मिनिटमन रोमन 3 क्षेपणास्त्राची अद्वितीय क्षमता आणि जलद वेग यामुळे त्याचा वापर युद्धकाळात एक महत्त्वपूर्ण अशी भूमिका बजावू शकतो.